रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय छान असे मस्तपैकी खीर उपवासाची. आज आहे एकादश, ज्ञानेश्वर महाराजांची आळंदीची आज आहे यात्रा आणि आज आपण बनवतोय एकादशीसाठी खूप छान असे मस्तपैकी ओल्या नारळाची खीर. तर खीर बघा किती छान असे मस्तपैकी इथे झालेली आहे. एकच नंबर अशी मस्तपैकी खीर झालेली बघा. खीर बघा किती छान झालेली आहे. आज उपवासासाठी खीर बनवतोय तर त्याच्यामध्ये ओला नारळ आणि भिजलेला साबुदाणा खूप छान असे गावरान तुपामध्ये खूप छान असे मस्तपैकी दुधामध्ये खीर होते. ज्यांना पण फराळचं वगैरे चालत नाही किंवा कोणाला गोड खाऊशी वाटतं त्यांच्यासाठी आज ही खीर आहे. खूप फास्ट होते, खूप वेळ लागत नाही. तर चला वेळ वाया न घालवता आपण उपवासाची खीर बनवायला घेऊया. इथे आपण ओला नारळ फोडून घेतलेला आहे. आज आपण ओल्या नारळाची खीर बनवतोय, तर उपवासाची खीर बनवतोय आज आपण. उपवासासाठी आज एकादशी पण आहे, तर खूप फास्ट अशी खीर होती, खूप वेळ लागत नाही काही नाही. ज्यांना पण फराळचं वगैरे चालत नाही त्यांना काहींना गोड लागत असते आणि काहीतरी स्वीट खाऊशीच वाटतं, तर त्याच्यासाठी आज आपण इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. गोड खीर बनवतोय आपण, तर इथे ओला नारळ घेतलेला आहे. मी नारळ छान असं फोडून धुवून किसून घेतलेलं आहे. तुम्हाला बारीक दळायचं असेल तर दळून घ्यायचं, याच्यावरचं पार्ट काढून टाकायचं असेल काळा तर काढून टाकायचं, मी काही काढला नाही. तर अर्धा नारळ सोलून साळून मस्तपैकी किसून घेतलेला आहे छान असा. इथे आपण एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे आणि गावरान तूप घालून घ्यायचं, गॅस पेटून घेतलेला आहे. तुम्हाला किती तूप पाहिजे किती नाही, मी इथं 2 चमचे असं तूप घालून घेतलेलं आहे. तूप आपल्याला जास्त कडक होऊन द्यायचं नाही, अशाच याच्यामध्ये आपल्याला इथे हे खिसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं छान असं परतून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यासाठी आपल्याला साबुदाणा लागणार आहे, कारण आपण उपवास खीर बनवतोय, तर उपवासासाठी साबुदाणा मी रात्रीच भिजून ठेवलेला आहे 1 वाटी. तर 1 वाटी इथे आपल्याला साबुदाणा लागणार आहे, दूध पण लागणार आहे. तुम्हाला जर समजा तुमच्याकडे दूध नसेल तर काही हरकत नाही, थोडासा नारळ किसून जो राहिलेला नारळ असतो तो ठेसून वगैरे चांगला किसून त्याचं पाणी करून घ्यायचं, तर छान दुधासारखं होऊन जातं, काही हरकत नाही. खोबरं छान असं परतलेलं आहे आपल्याला बघा, जास्त करपून नाही द्यायचं, जास्त फक्त आपल्याला त्याचा वास असा निघायला पाहिजे, छान असं मस्तपैकी थोडंसं कडकसर असं झालं पाहिजे. तर मस्तपैकी इथं फ्राय झालेले आपल्याला खोबरं. तर आता याच्यामध्ये आपण दूध घालून घेऊया.
दूध मी अर्धा लिटर घेतलेलं आहे, तुम्हाला किती घ्यायचं तुमच्या याच्यावर. इथे आपण दूध ओतून घेतलेलं आहे, साखर घालणार आहोत, पण साखर घालायला अजून वेळ आहे. छान असं मस्तपैकी आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये साबुदाणा घालणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघत्या नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही, माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही ते मला कळवा. तर हे म्हाताऱ्या माणसांसाठी ज्यांना तिखट आवडत नाही त्यांच्यासाठी आज एकादशी आहे. हा व्हिडिओ मला कालच टाकायचा होता पण माझ्याकडून तयार झाला नाही, म्हणून मी आज करून तुम्हाला जस्ट आणि फास्ट पाठवणार आहे. तर आता फक्त आपल्याला उकळी घ्यायची आहे. साबुदाणा छान असा मस्तपैकी भिजून ठेवलेला आहे. एक वाटी आपण साबुदाणा याच्यात घालून घेणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, शेवट खीर कशी होती कशी नाही नक्की बघूया. इथे खिरीला छान अशी उकळी आलेली आहे बघा. आता इथं आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा याच्यामध्ये. साखर किंवा गूळ तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालून घ्यायचे. इथं मला गूळ आवडतो, मी शक्यतो गुळाचीच करते, पण आज गूळ शिल्लक नाही त्याच्यामुळे मी आज साखरेची करते. तर साखरेचे एवढं छान असे मस्तपैकी टेस्ट लागत नाही, पण गुळाची खूप छान टेस्ट लागते. गुळ असेल तर शक्यतो गुळच घाला, गुळच वापरा. इथे आपण एक चिमूट असं मीठ घेतलेलं आहे. तर एकच चिमूट घ्यायचे, जास्त घ्यायचं नाही. एक चिमूट आपल्याला इथं मीठ घ्यायचंय, मीठ आपल्याला इथं घालून घ्यायचंय, कारण की आपण साखरेची खीर बनवतो, साखरेच्या खिरीला मिठाची गरज पडतेच का, छान बॅलन्स होऊन जातो. आणि गुळाची म्हटल्यानंतर त्याला मिठाची गरज पडत नाही, गुळाची खूपच छान लागते. तर साखरेची म्हटल्यानंतर थोडीशी मिठाची गरज पडते. आता छान अशा मस्तपैकी आपण ही खीर शिजवून घेणार आहोत, त्याच्यानंतर आपण साखर घालणार आहोत. इथे खिरीला छान अशी उकळी आलेली बघा, किती छान अशी मस्तपैकी खीर उकळलेली आहे. मस्तपैकी साबुदाणा मस्तपैकी फुगलेला आहे, असं फुगला पाहिजे साबुदाणा. तर आता आपण त्याच्यामध्ये साखर, तुम्हाला गोड किती प्रमाण पाहिजे त्या प्रमाणानुसार तुम्ही साखर घालून घ्यायची आहे. मी इथं माझ्या प्रमाणानुसार एक वाटी साखर घालून घेते. हे वाटीचं माप आहे, ही वाटी छोटी आहे, मोठ्या वाटीत वटून घेतलेलं आहे मी. तर आता आपण साखर घालून घेतो इथे एक वाटी. इथे तुम्हाला वेलची पूड वगैरे घालायची असेल तर घालून घ्यायची, कारण की मला खोबऱ्याचा त्याच्यामध्ये वास पाहिजे छान असा, म्हणून मी इथे वेलची वगैरे काही वापरलेली नाही. तुम्हाला काजू बदाम जरी घालायचे असेल तर तुम्ही इथे काजू बदाम घालू शकता, काजू बदाम सुद्धा छान लागतात. मी घातले नाही, मला फक्त खोबऱ्याचे छान अशी टेस्ट पाहिजे नव्हती म्हणून मी फक्त खोबरं, ओलं खोबरं घातलं. ओल्या खोबऱ्याची खीर एकच नंबर होते, खूप छान होते, टेस्टी पण होते. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता खिरीला एक छान अशी मस्तपैकी मोठी उकळी घेऊया. अशी खळखळ खळखळ अशी मस्तपैकी आपली वाली खीर उकळलेली आहे, मस्त वती चाललेली आहे. आता आपण गॅस कमी करूया.
आणि छान अशी मस्तपैकी आता एखाद्या वाटीमध्ये डिशमध्ये काढून घेऊया. तुम्हाला बघण्यासाठी खीर कशी झाली कशी नाही. खीर तर खूप छान झालेली आहे, वास पण खूप छान येतोय मस्तपैकी खोबऱ्याचा आणि तुपाचा. गावरान तुपामध्ये खीर खूपच छान होते. तुम्हाला गावरान तूप आवडत नसेल तर तुम्ही साधं तूप वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण उपवासाची जरा गावरान तूप छान लागतं उपवासाला. तर बघा आपल्याला खीर इथे तयार आहे. किती छान अशी मस्तपैकी खीर झालेली आहे आणि तरी पण खूप छान आली त्याच्यावरती तुपाची, गावरान तुपाची. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता आपण गॅस बंद करूया. छान असं मस्तपैकी खिरीचा स्वाद घेऊया. गॅस बंद केलाय, खीर शांत झाली बघा किती छान वरती आलेली तरी. तर बघा किती छान असे मस्तपैकी छान दिसते. तर बघा ह्याच्यात पण बघा किती छान असे मस्तपैकी आपल्याला खीर झालेली आहे, मस्तपैकी टेस्टी. ज्यांना पण फराळाचं आवडत नाही किंवा गोड खाण्याची इच्छा होते ते ही खीर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला आजच्यासाठी तुम्ही ही खीर करून बघा एकादशीला. आणि आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.